प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी दिनेश बुब यांना आपला उमेदवार म्हणून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ आमदार बच्चू कडू रात्रंदिवस एक करत आहेत. दिनेश बुब यांच्या प्रचारासाठी 100 सभा घेण्याचं त्यांचं टार्गेट आहे. त्यापैकी 71 सभा त्यांनी घेतल्या तर 29 आणखी सभा घेण्याची त्यांची तयारी आहे.
प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी आपले उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ सभांचा धडाका लावला आहे. 100 सभा घेण्याचं त्यांचं मिशन आहे. आतापर्यंत त्यांनी 71 सभा घेतल्या आहेत, तर आणखी 29 सभा ते घेणार आहेत. दिनेश बुब यांना आमदार बच्चू कडू यांनी आपला प्रहारचा उमेदवार म्हणून लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ आमदार बच्चू कडू रात्रंदिवस एक करत आहेत. व्यस्त दौऱ्यामुळे केव्हा केव्हा बच्चू कडूंनी रात्री 10 वाजताही सभा घेतली आहे. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात amravati जिल्ह्यातील अचलपूर, दर्यापूर, मेळघाट, तिवसा, बडनेरा येथे प्रचंड सभा झाल्या आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या सभेमध्ये ना कोणी हिरो हिरोईनला बोलावलाय ना भजन कीर्तनकाराला.